Ashadhi Ekadashi निमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिर डोणगाव येथे फराळ वाटप, हजारो भाविक भक्तांनी घेतला फराळाचा लाभ. जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेले डोणगाव येथील विठ्ठल रुक्माई मंदिरात आषाढी एकादशी निमित्त फराळ वाटपाचा कार्यक्रम अनेक वर्षाचा इतिहास असलेल्या डोणगाव येथील श्री विठ्ठल रुक्माई मंदिरात संपन्न झाला. आषाढी एकादशी निमित्तानं भाविकांसाठी जवळपास एकाहत्तर किलोची भगर, केळी, फराळाची फराळासाठी चिवडा आणि विशेष म्हणजे भक्तांना हरिपाठाचे पुस्तक हे देण्यात आलं. या हरिपाठातून एक नवीन ऊर्जा, चैतन्य भक्तांच्या मनात निर्माण व्हावे हा उद्देश ठेवून सदर हरिपाठाचे पुस्तक देण्यात आले असल्याचे सावजी यांनी सांगितलंय. तर या फराळ वाटपाच्या माध्यमातून हजारो भक्तांनी फराळाचा लाभ घेतला. तर उद्या दुवादशीचे महाप्रसादाचे नियोजन सुद्धा श्री विठ्ठल रुक्माई मंदिर डोणगाव या ठिकाणी करण्यात आलं असून सदर महाप्रसादामध्ये साडेचार क्विंटलची पुरी, अडीच क्विंटलचे काशीफळाची भाजी, एकूण सात क्विंटल या महाप्रसादाचे वितरण होणार आहे. तरी या महाप्रसादाचा भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं आहे. आपला Vidarbha live bureau report, Buldhana.
रंग. आज आम्ही विठ्ठल मंदिर डोणगाव या ठिकाणी सर्व भक्तांनी मिळून प्रसाद आयोजन केलेलं होतं. दरवर्षीच आम्ही विठ्ठल मंदिरमध्ये प्रसादाचं आयोजन करत असतो. यावर्षी नवीन वास्तू झाल्यामुळे त्याचं प्रमाण थोडंसं वाढतं झालं. सुरुवातीला आम्ही या ठिकाणी फराळी चिवडा दिला. फराळी चिवड्याचं नियोजन आमचं कमी पडलं. त्यानंतर आतापर्यंत या ठिकाणी जवळपास एकाहत्तर किलोची भगर ही आमच्याकडनं वाटप झालेली आहे आणि अजूनही भगरीचं वाटप हे सुरूच आहे. आणि या पद्धतीनं एक सर्वसामान्य लोकांमध्ये जो काही भक्तीचा एक भाव निर्माण व्हायला लागला याबद्दल अत्यंत आनंद वाटायला लागला आणि अशीच भक्तिमय भावना ही सर्वांच्या मनात जागृत होवो एवढी आजच्या दिवशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो.
फराळामध्ये काय काय होतं?
मी अगोदरच सांगितलं, फराळामध्ये केळी, फराळी चिवडा, फराळी चिवडा आमचा कमी पडला म्हणून आता आम्ही त्या ठिकाणी भगर द्यायला लागलेलो आहे. ज्या दात्यांनी जी जशी जशी आम्हाला रक्कम दिली त्या त्या पद्धतीनं आम्ही त्यांना परतावा देखील दिलेला आहे. कोणाला मूर्ती दिली, कोणाला मोठी मूर्ती दिली, कोणाला त्याहून मोठी मूर्ती दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काही कीर्तनात प्रवचनात आजपर्यंत सांगितल्या जाते किंवा हरिपाठाचं जे महत्त्व आहे, हे हरिपाठाचं जे महत्त्व आहे, हे हरिपाठाचं महत्त्व प्रत्येकाला समजलं आणि हा हरिपाठ प्रत्येकाच्या घरी झाला पाहिजे. म्हणून आम्ही प्रत्येक भाविकाला सगळ्यात मोठा प्रसाद म्हणजे ह्या हरिपाठाचं पुस्तक आम्ही प्रत्येकाला दिलेलं आहे.
साडेसहा क्विंटलचा प्रसाद आहे उद्या द्वादशीनिमित्त. एकादशीला उपवास असल्यामुळे द्वादशीचं जेवण हे सकाळी नऊ वाजताच सुरू करणार आहोत. चार क्विंट चार क्विं चार क्विंटल ची पुरी आहे, चार क्विंटल कणकी गव्हाची आणि अडीच क्विंटल काशीफळाची भाजी आहे.
किती क्विंटलचं नियोजन आहे? कसं कसं वाटप होणार आहे?
असं एकूण साडेसहा क्विंटलचं नियोजन आहे.
किती वर्षापासून आपले
हे पण पंधरा वर्षापासून चालू आहे. दर द्वादशी द्वादशीला इथे पंगत असते.
अंदाजे किती भक्त या महाप्रसादाचा फा घेणार?
उद्या चार एक हजार लोकचा प्रसाद भक्तगण प्रसाद घ्यायला येतील असा अंदाज आहे.